खालील शब्दांचे अनेकवचनी रूप सांगा. बी.
बिया.
बिया. म्हैस.
म्हशी.
बगळा.
बगळे.
वाडा.
वाड वाड वाडा.
वाडा.
वाडे.
वाडे. कोल्हा.
कोल्हे.
कोल्हे. वीट.
विठा.
विटा. बी.
बिया.
बिया. चूक.
चुकी.
चूक.
चुका.
चुका. शाळा.
शाळे शाळा शाळा.
महिला.
महिला.
महिला, व्हेरी गुड. भाकरी.
भाकरे.
भाकऱ्या. चांदणी.
चांदण्या.
चूक.
चुक्या.
चुक्या. चूक.
चुका.
चुका. चूल.
चुली.
चटई.
चटया.
चटया. सुई.
सुया.
समई.
समई समया.
चप्पल.
चपल्या.
चपला. थप्पड.
थपडा.
फूल.
फुले.
गाव.
गावे.
पिल्लू.
पिले.
पिल्ले. देऊळ.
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 देवळे.
देवळे. कोकरू.
कोकरे.
कोकरे. लाकूड.
लाकडे.
लाकडे. वासरू.
वासरे.
झाड.
झाडे.
झाडे. डुक्कर.
डुकरे.
डुकरे. भाषा.
भाषा.
भाषा. भाषाचं भाषाच. महिला.
महिला.
घंटा.
घंटे. घंटा.
घंटाचं घंटाच. दिशा.
दिशा.
दिशा. तारीख.
तारीख.
तारखा.